नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर सुशील SPOTLIGHT या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. गुरुवार चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस संबंधीच्या महत्वाच्या न्यूज आपण बघणार आहोत. कॅगचा अहवाल संसदेत मांडण्यात आलेला आहे. बघा, राफेल संबंधी त्याच्यामध्ये काय म्हटलं गेलेलं आहे, तर राफेल डील संबंधी दोन हजार सातच्या करारापेक्षा दोन पॉईंट शहाऐंशी टक्क्यांनी हा करार स्वस्त आहे असं कॅग म्हणतं. सार्वभौमत्वाची हमी शिथिल झाल्याची चिंता याच्यामध्ये व्यक्त व्यक्त करण्यात आलेली आहे. आता ही सार्वभौमत्वाची हमी शिथिल कशी झाली, तर <clears throat> हिच्यामध्ये काय झालेलं आहे की आधारपत्र म्हणजे लेटर ऑफ कम्फर्ट नावाची गोष्ट असते, फक्त तिच्यावरच विसंबून राहिलो आपण आणि तिच्यामुळे फ्रान्स सरकारकडून सार्वभौमत्वाची हमी आता घेण्यात आलेली नाही आहे. तिच्यामुळे डसॉल्ट नावाची कंपनी जी आहे, जी बनवणार, त्या कंपनीला फायदा झालेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, दोन हजार सातच्या करारानुसार फ्रान्स सरकार आधी उत्तरदायी होतं आणि ती अट शिथिल केल्याने आता आपली जोखीम वाढण्या वाढलेली आहे असं अहवालातून सूचित करण्यात येत आहे. दोन हजार सात मध्ये बोली जी होती तिच्यात अग्रिमापोटी पंधरा टक्के बँक हमीचा समावेश होता, ती हमी या करारात नाही आहे. याचा फायदा सुद्धा दसॉल्ट कंपनीला झालेला आहे. सो एकंदरीत कॅगचा जो रिपोर्ट आहे त्या कॅगच्या रिपोर्टनुसार हे क्लिअर झालेलं आहे की जे काही राफेल डील आहे ती दोन पॉईंट शहाऐंशी टक्क्यांनी स्वस्त आहे. आता हिच्यावरच जे <clears throat> महर्षी आपले कॅग आहेत त्यांच्यावरच आरोप काँग्रेसने केला होता की ज्यावेळेस ह्या सगळ्या डील झालेल्या आहेत त्यावेळेस हे वित्त सचिव होते आणि तिच्यामुळे हा बायस्ड आहे कॅगचा रिपोर्ट. सो हिच्यावर आता आरोप प्रत्यारोप होत राहतील, आपला तो इश्यू नाही आहे. आपला जो आहे कॅगचा रिपोर्ट जो आहे त्याच्याशी आपण तो बघणार. दुसरी महत्वाची गोष्ट, कॅग संबंधीचे कलम करून ठेवा, एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे एकावन्न महत्वाचे कलम आहेत, कॅग करून ठेवा. त्यानंतर विष्णू सूर्या वाघ यांचं निधन झालेलं आहे वयाच्या त्रेपन्नाव्या वर्षी. गोवा विधानसभेचे माजी उपसभापती आणि बंडखोर कवी म्हणून ते ओळखले जातात. दक्षिण आफ्रिकेतील केपटाऊन शहरात त्यांचं निधन झालेलं आहे. दोन हजार बारा मध्ये गोवा विधानसभेचे ते सदस्य झाले होते. मराठी भाषा ही राजभाषा व्हावी याच्यासाठी अनेक आंदोलनं झाली, तिच्यामध्ये त्यांचा सहभाग होता आणि सक्रिय सहभाग होता. काव्यहोत्र या कार्यक्रमाद्वारे देशभरातील कवींना गोव्यात एकत्र करून कवितेला राजाश्रय मिळवून देण्याचं काम विष्णू सूर्या वाघ यांनी केलेलं आहे. सो काव्यहोत्रवर प्रश्न विचारला जाऊ शकतो. दोन हजार सोळा मध्ये त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि तेव्हापासून त्यांची प्रकृती खालावली. नंतर ते दक्षिण आफ्रिकेत त्यांना हलवण्यात आलं होतं. तिथं ते जवळपास म्हणजे एक दोन अडीच वर्षापासून आजारी होते आणि आता त्यांचं निधन झालेलं आहे. नव्याण्णव अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन हे नवीन एका गोष्टीमुळे चर्चेत आलेलं आहे. बघा, नागपूरमध्ये हे सगळं चालू आहे. दोन हजार एकोणावीस साठीचं नव्याण्णव अखिल मराठी नाट्य संमेलन. संमेलनाचे जे अध्यक्ष आहेत ते प्रेमानंद गजवी आहेत. आता एक हिच्यामध्ये प्रथा होती की ती म्हणजे काय, संमेलन अध्यक्षांची प्रकट मुलाखत घेण्याचा एक प्र-, प्रघात होता. कारण एवढी सगळी गर्दी असते, प्रत्येकाला वेळ दिला जाऊ शकत नाही किंवा अध्यक्षीय भाषण फक्त वाचून किंवा छापील वाटतं, तिच्यामुळे त्यांची प्रकट मुलाखत घेण्यासंबंधीचा इश्यू होता. पण तिच्यावर पडदा टाकण्यात आलेला आहे आयोजकांद्वारे, म्हणजे ही मुलाखत रद्द करण्यात आलेली आहे.
म्हणजे आता ते आपण यांचा पण पालेकरांचा पण इश्यू बघितला होता. सो अशा पद्धतीने गोष्टी होणं चांगली गोष्ट नाही आहे. प्रत्येकाला स्वतःची मतं मांडणं आणि जे प्रघात आहेत त्याचा काहीतरी महत्व असतं, एवढ्या वर्षापासून ते चालू आहेत. प्रेमानंद गजवी यांच्या संमेलन अध्यक्षाच्या म्हणजे आता यांनी भरपूर नाटकं लिहिलेली आपण बघितली होती, ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. हे बऱ्याचदा आपण चर्चेत घेतलेलं आहे. त्यांच्या नाट्यकृतीवर एकही चर्चासत्र याच्यामध्ये आयोजित करण्यात आलेलं नाहीये, हा एक मेजर प्रॉब्लेम आहे. शहाण्णववे नाट्य संमेलन झालं होतं ठाण्याला, तेव्हा गंगाराम गवाणकर हे अध्यक्ष होते बघा, आणि गंगाराम गवाणकरांच्या चित्रांगदा नाटकावर ते नाटकच ते सादर करण्यात आलं होतं, परंतु यांच्या नाट्यकृतीवर सध्या चर्चासूत्र सुद्धा याच्यामध्ये नाहीये प्रेमानंद गजवी यांच्या. म्हणजे आता जर तुम्ही प्रकट मुलाखतीची जर परंपरा बघितली तर गाजलेल्या प्रकट मुलाखती कुठल्या आहेत, तर नाट्य संमेलन ब्याण्णव श्रीकांत मोघे त्याचे अध्यक्ष होते, सांगलीला झालं होतं. पंच्याण्णव मध्ये फैयाज होते अध्यक्ष, बेळगावला येथे झालं होतं. शहाण्णव मध्ये गंगाराम गवाणकर ठाण्याला झालं होतं. सत्त्याण्णव मध्ये जयंत सार सावरकर उस्मानाबाद येथे झालं होतं. सो या प्रकट मुलाखती गाजलेल्या आहेत. नव्याण्णव अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन नागपूरमध्ये, त्याच्यामधून हे वादाच्या याच्यातून चर्चेत आलेल्या आहेत गोष्टी. सो ते आपल्यासाठी महत्वाचं आहे. आणि याचे उद्घाटक कोण होते ते तुम्ही मला सांगाल, जे मी कमेंट करे आपला रे मागच्या लेक्चर्समध्ये दोन एक वेळा घेतलेलं आहे. कोकण किनारपट्टीवरून मासे गायब होत आहेत बघा. कोकण किनारपट्टीवरून मासे गायब होणं म्हणजे कोकण किनारपट्टीवर आता बऱ्याच वेळा प्रॉब्लेम असा येतोय की मासे जाळ्यात येईना झालेले आहेत, त्याच्यामुळे समस्त मासेमार समाज जो आहे तोही चिंताग्रस्त आहे. पर्स पर्ससीन किंवा मिनी पर्ससीन नावाच्या बोट्स आहेत बघा. या बोटमध्ये बेकायदा मासेमारी मोठ्या प्रमाणावर होते. म्हणजे परवानाधारक मिनी पर्ससीन बोटींपेक्षा बेकायदा बोटींची संख्या दुप्पट आहे. म्हणजे जर परवानाधारक शंभर असतील तर बेकायदा दोनशे आहेत. बेकायदा मासेमारी आणि प्रकाश झोत असलेल्या एलईडी दिव्यांचा सुद्धा वापर करण्यात येतोय. मोठ्या प्रमाणात प्रखर लाईट असल्यामुळे सुद्धा किनाऱ्याकडून मग माशांची संख्या कमी होत जाते, ते त्या भागात येत नाहीत जिथं मोठा प्रखर प्रकाश झोत असेल. सो हाही एक कारण त्याच्यामध्ये मानलं जात आहे. सो किनार कोकणपट्टी कोकण किनारपट्टीचा जो इश्यू आहे तो याच्यामुळे आहे. <clears throat> लोकसत्ताचं जे संपादकीय आहे चिठ्ठी त्याचा वाटा, प्रेम व्यक्त करण्याच्या पद्धती कशा बदलल्यात, मोबाईल आल्यानंतर ते किती मटेरियलिस्टिक झालं, या संबंधीचा आसाराम लोमटे यांचा लेख आहे, तो तुम्ही टेलिग्रामवर वाचू शकता. चौदा फेब्रुवारी बघा आज व्हॅलेंटाईन डे म्हणून साजरा करतो ना. प्रेमाचा कुठला एक दिवस नसतो बघा, हा ना, तो डिपेंड करतो तुमच्यावर. बट ही एक गोष्ट आहे, ती शेवटी सिम्बॉलिक असतात गोष्टी साजरा करण्यासाठी, तो प्रत्येकाचा आपला पर्स्पेक्टिव्ह आहे. आणि याच्यामधून मग हे सगळं आर्टिकल आलेलं आहे, हे तुम्ही मला तुम्ही टेलिग्रामवर वाचू शकता, आपल्या याच्यावर ते पोस्ट केलेलं आहे. क्विन्सी जोन्स अठ्ठावीसावे ग्रॅमी पारितोषिक आणि इतिहास घडवलेला यांनी आपण बघितलं होतं. शिकागो शहरात त्यांचा जन्म झाला होता आणि कृष्णवंशीय कलावंत आहे, जिच्यामधून बऱ्याच कृष्णवंशीय तरुणांनी इन्स्पिरेशन घेतलं, मायकल जॅक्सन वगैरे त्यांनी रेफरन्सेस दिलेले आहेत तिथं, बट एवढा काही तिच्यामध्ये महत्वाचं हे नव्हतं. बट क्विन्सी जोन्स अठ्ठावीस ग्रॅमी पुरस्कृत त्यांचं रेकॉर्ड झालेलं आहे, ते एक लक्षात ठेवा. सोळावी जी लोकसभा आहे आपली त्याचा ताळेबंद जर बघितला तर पी आर एसचा हा रेफरन्स आहे बघा. हे आकडे जे आहेत ते खूप महत्वाचे आहे का नाही, हा पी आर एसचा रेफरन्स आहे, लोकसत्ताने दिलेला आहे. पी आर एस पण आपण घेणार आहोत सगळे, नेक्स्ट वीक पासून आपण सुरू करू युपीएससी मॉडेल्स, तिच्यामध्ये सगळे पी आर एस होतील. जून दोन हजार चौदा ते फेब्रुवारी दोन हजार अठरा या सोळाव्या लोकसभेचा ताळेबंद जर बघितला तर एकशे तेहतीस विधेयकं याच्यामध्ये मंजूर झालेली आहेत. पंचेचाळीस वट हुकुम विधेयकात रूपांतरित झालेले आहेत. शेहेचाळीस विधेयकं मंजुरी न झाल्यामुळे रद्द झालेले आहेत. पंधराव्या लोकसभेच्या तुलनेमध्ये वीस टक्के जास्त कामकाज केलेलं आहे सोळाव्या लोकसभेनी. सोळा एक हजार सहाशे पंधरा तास एवढं काम सोळाव्या लोकसभेने केलेलं आहे. पण तरी सुद्धा पूर्ण मुदतीच्या लोकसभांचा जर तुम्ही विचार केला तर सरासरी जे कामकाज आहे ते दोन हजार सहाशे एकोणनव्वद तास, म्हणजे बघा केवढा फरक आहे हा, हजार तासांनी कमी आहे बघा हे काम. ज्या सरासरी काम आहे, ज्या सगळ्या पाच वर्षाच्या लोकसभा आहेत म्हणजे प्रॉपर त्यांचं काम झालेलं आहे, त्यांचा जर तुम्ही विचार केला तर हे तुम्हाला इथं क्लिअर होतं. कमी कामकाज होण्याच्या सोळाव्या लोकसभेत दुसरा क्रमांक लागतो बघा, म्हणजे कमी कामकाजाचा जर विचार केला तर सोळाव्या लोकसभेचा दुसरा क्रमांक आहे, म्हणजे सेकंड नंबरला आहे की कमी कामकाज झालेलं आहे पूर्ण वेळ मुदतीच्या लोकसभांमध्ये. विधेयकांवरील चर्चेमध्ये बत्तीस टक्के जास्त वेळ दिलेला आहे. पावसाळी अधिवेशनामध्ये अविश्वास प्रस्ताव आला होता, तिच्यावर अकरा तास चौदा मिनिटं चर्चा आलेली आहे. अविश्वास प्रस्ताव परीक्षेत विचारला जाऊ शकतो बघा, म्हणजे तीन दिवस बाकी आहेत आपल्या परीक्षेला, जर तुम्ही हे बघितलं तर एकदा रिवाईज करून घ्या अविश्वास प्रस्ताव काय असतो. लोकसभा आणि त्यांनी समित्यांकडे पाठवलेली विधेयकं जर तुम्ही बघितली तर सोळाव्या लोकसभेमध्ये पंचवीस टक्के विधेयकं समित्यांकडे गेली, पंधराव्यामध्ये एकाहत्तर गेली होती, चौदामध्ये साठ टक्के गेली होती. म्हणजे समित्यांकडे विधेयकं पाठवण्याचं प्रमाण पण सोळाव्या लोकसभेत कमी आहे. पंधराव्या लोकसभेपेक्षा पंधरा टक्के जास्त विधेयकं संमत झालेली आहे. त्र्याऐंशी टक्के अर्थसंकल्पीय तरतुदी चर्चेविना संमत झालेल्या आहेत. दोन हजार अठरा एकोणावीस मध्ये मागणी पुरवण्यांवर चर्चा झालेली नाही आहे. चौदाव्या आणि पंधराव्या लोकसभेतही चर्चा झालेली नाही आहे. सो याच्यातले खूप बारीक हे नाही महत्वाचे, पण सोळाव्या लोकसभेबद्दल एकंदर आपल्याला हे माहित पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, हा महत्वाचा मुद्दा फक्त आहे की पूर्ण वेळ जे काम करणाऱ्या लोकसभा होत्या तिच्यामध्ये दोन नंबरला ही लागते की हिच्यामध्ये कमी कामकाज झालेलं आहे. अलीगड विद्यापीठ जे आहे बारा विद्यार्थ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालेला आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ता मुकेश लोधी यांच्या तक्रारीवरून हे सगळं झालेलं आहे. अलीगड विद्यापीठामध्ये खासदार ओवेसी यांना आमंत्रित करण्यात आलं होतं आणि तिच्यावरून आंदोलन झालं होतं आणि तिच्यामुळे दिल्ली युनिव्हर्सिटी सारखाच हा सगळा गोंधळ आहे इथं, तिथेही देशद्रोहाचे गुन्हे झाले होते विद्यार्थ्यांवर. हे एक आहे परत प्रकरण नवीन समोर आलेलं आहे. शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार जाहीर झालेले आहेत दोन हजार सतरा अठराचे. आता याच्यावर कधी प्रश्न विचारलेला नाहीये, बट याच्या संबंधीचे सगळे पुरस्काराची जी लिस्ट आहे ते तुम्ही टेलिग्राम डॉक्टर सुशील SPOTLIGHT जे आपल्या युट्यूबचं नाव आहे तेच टेलिग्रामचं नाव आहे, तिथून तुम्ही बघू शकता.
राजस्थानमध्ये गुर्जरांना पाच टक्के आरक्षण विधेयक विधानसभेत संमत झालेलं आहे. गुर्जर, बंजारा, गाडिया लोहार, राईका, गडरिया या सर्वांना एकत्रितपणे पाच टक्के आरक्षण देण्यात आलेलं आहे. राजस्थानमधील मागासवर्गीय आरक्षण आता एकवीस वरून सव्वीस टक्के झालेलं आहे. सो हे एक महत्वाचं. दुसरी महत्वाची गोष्ट, महाराष्ट्र टाइम्सचं जे संपादकीय आहे ते खूप महत्वाचं आहे स्त्री भ्रूण हत्या थांबवण्यासाठी. याचं मी संपादकीय सुद्धा टेलिग्रामवर टाकलेलं आहे, ते तिथून तुम्ही वाचू शकता. दोन हजार अकरा मध्ये लिंग गुणोत्तर जे होतं देशामध्ये ते नऊशे चाळीस होतं आणि महाराष्ट्रात नऊशे एकोणतीस होतं. दोन हजार तेरा पंधरा मध्ये नीती आयोगाने जर आकडेवारी दिलेली आहे ती भारतात नऊशे आहे आणि महाराष्ट्रात आठशे अठ्ठ्याहत्तर आहे. बघा, हे कमी झालेलं आहे दोन हजार अकराच्या तुलनेमध्ये, नऊशे चाळीस वरून नऊशे आणि महाराष्ट्रामध्ये नऊशे एकोणतीस वरून आठशे अठ्ठ्याहत्तर. सो ही नक्कीच चांगली बाब नाही आहे. आणि बीड प्रकरण जे आहे ते चर्चेत आता परत आलं होतं कोर्टाने शिक्षा दिल्यामुळे डॉक्टर सुदाम आणि डॉक्टर सरस्वती मुंडे. आता हे बीडमध्ये घडलं. सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती वर्षा देशपांडे यांनी दोन हजार अकरा मध्ये हे प्रकरण उघडकीस आणलं होतं. आता इश्यू असा आहे की हे संपादकीय याच्या संबंधी आहे की बाबा व्यवस्था, तिथला समाज हे सगळे सजग असल्याशिवाय स्त्रीभ्रूण हत्या थांबणार नाहीयेत. अशा किती वर्षा देशपांडे येतील आणि त्या सगळं वर्कआउट करतील. आता ह्या आहेत साताऱ्याच्या, प्रकरण होतं बीडचं, म्हणजे साताऱ्यातली एक सामाजिक कार्यकर्ती येऊन ती बीडमधलं प्रकरण बाहेर काढते दोन हजार अकरात. हे काही सुरू झाल्याच्या दुसऱ्या दिवशी नाहीये, हे कितीतरी वर्षापासून चालू होतं. पण बीडमधली जी काही व्यवस्था आहे, बीडमधली जे काही म्हणजे सरकारी यंत्रणा आहे वैद्यकीय, त्यांना याची माहिती नव्हती का बाबा, किंवा तिथला जो समाज होता त्या लोकांना माहित नव्हतं का? सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत की तुम्हाला समाज सजग झाल्याशिवाय या गोष्टी वर्कआउट होणार नाही, ते यांनी क्लिअर केलेलं आहे. एकोणीसशे सत्तर नंतर सोनोग्राफीचं तंत्रज्ञान आलं आणि स्त्रीभ्रूण हत्यांचं मूळ इथंच मानलं जातं. पीसीपीएनडीटी किंवा गर्भधारणापूर्व आणि प्रसूतीपूर्व निदान तंत्रज्ञान, गर्भलिंग निवड प्रतिबंध कायदा एकोणीसशे चौऱ्याण्णव ला आला. वैद्यकीय गर्भपात कायदा एकोणीसशे एकाहत्तर मध्ये आलेला आहे. सो हे स्त्रीभ्रूण हत्या थांबवण्यासाठी संपादकीय महत्वाचं आहे. चार लाख सरकारी पदं रिक्त आहेत बघा, सरकारकडून लोकसभेत यासंबंधी माहिती देण्यात आलेली आहे. याच्या तीन श्रेणी आहेत, अ ब क. याच्यामध्ये अ श्रेणीसाठी पंधरा हजार दोनशे चौऱ्याऐंशी जागा, ब श्रेणीसाठी शहात्तर हजार पन्नास जागा आणि क श्रेणीसाठी तीन लाख एकवीस हजार चारशे अठरा जागा. सो अशी चार लाख सरकारी पदं रिक्त आहे, लोकसभेमध्ये ही माहिती देण्यात आलेली आहे. डॉक्टर सुशील SPOTLIGHT या चॅनलला तुम्ही जो प्रतिसाद देत आहात त्याबद्दल मी आपला सर्वांचा आभारी आहे. तुम्ही या संबंधीची ज्या काही आपल्या म्हणजे अजूनही असे जर काही लोक असतील संभ्रमात करंट संबंधी, तर पन्नास पेजची आपली जी नोट आहे जानेवारी दोन हजार अठरा ते डिसेंबर दोन हजार अठरा ही तुम्हाला टेलिग्रामवर मी आज परत पोस्ट करणार आहे. त्याची हार्ड कॉपी तुम्ही सदाशिव पेठ वेदांत झेरॉक्स करून घेऊ शकता किंवा ई कॉपी डाउनलोड करून तुम्ही तुमच्या पद्धतीने प्रिंट करू शकता. सो हे खूप महत्वाचं आहे. जाण्याच्या आधी तीन दिवस बाकी आहेत, सो तिथे तुम्ही हे वाचलं पाहिजे. परीक्षेसाठी खूप आता निवांत राहा, नीट झोप घ्या, खूप जास्त स्ट्रेस घेऊ नका. आणि जर तुम्हाला काही वाटलंच तर तुम्ही टेन लास्ट टेन डे स्ट्रॅटेजीचा एक व्हिडिओ बघू शकता.
एक प्रश्न काल विचारला गेला होता, एक कमेंट आलेली होती की अटेम्प्ट किती पाहिजे. तर अटेम्प्ट बद्दल मी तुम्हाला सांगतो, म्हणजे पेपर बघून अटेम्प्ट ठरवायचा, पण खूप कमी अटेम्प्ट वर्कआउट नाही होत. म्हणजे किमान पंच्याहत्तर ते ऐंशी एवढा अटेम्प्ट आपला पाहिजे, मॅक्झिमम एटी फाईव्ह पर्यंत. म्हणजे पण पेपर जर खूप कठीण असला तर जीएस मध्ये पंच्याहत्तर ते ऐंशी पर्यंत ओके आहे, पण पंच्याहत्तर मिनिमम तरी पाहिजेच आपला अटेम्प्ट. आणि पेपर जर सोपा असला तर तुम्ही पंच्याऐंशी पर्यंत, पंच्याऐंशी प्लस, पंच्याऐंशी ते नव्वदच्या आसपास सुद्धा जाऊ शकता. अटेम्प्ट खूप कमी असला तर त्याचा लॉस होऊ शकतो, पण आता खूप जास्त पण नको, तो पेपर बघून थोडं ठरवायचं. सो पंच्याहत्तर ते ऐंशी ही एक आपण सेफ हे ठरवू शकतो, म्हणजे तुम्ही थोडा असला तर पंच्याऐंशी पंच्याहत्तर मध्ये खेळू शकता. सो आपली जी पेपरची अटेम्प्टची हे असणार आहे ते seventy five to eighty five पर्यंत ठेवायची जीएस मध्ये, तर तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतील. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. डॉक्टर सुशील SPOTLIGHT या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर तुमचे काही सजेशन असले ते कमेंट बॉक्समध्ये नोंदवा आणि ज्यांना नोटिफिकेशन येत नाही त्यांनी घंटी वाजवा.